सगळ्यात महत्वा मानतोय व्हॉट आर डिटेल्स प्रिंटेड ऑन द स्लिप हा इलेक्शन कमिशनचाच आन्सर आहे प्रिंटेड स्लिप ऑफ टी कंटेन्स द फॉलोइंग इन्फॉर्मेशन कॅन्डिडेट सिरियल नंबर नेम ऑफ द कॅन्डिडेट सिम्बॉल ऑफ पार्टी ऑर कॅंडिडेट सेशन नंबर व्ही व्ही पी ए टी आय दीज डिटेल्स वुड बी ड्यू बाय द वोटर आता हे चार गोष्टी ज्या आहेत पाच गोष्टी ज्या आहेत या मतदाराला दिसल्या पाहिजेत असं इलेक्शन कमिशन त्यांच्या स्वतःच्या क्वेश्चन आन्सर मध्ये त्या ठिकाणी म्हणत आहे आता हे आम्ही असणार म्हणतोय की त्याला बघण्यासाठी इलेक्शन कमिशन काय म्हणत आहे की आम्ही असताना तिथं ओपे ग्लास लावलेली आहे सात सेकंद साठी त्याला असणारा त्या ठिकाणी दिसेल आणि सात सेकंद मध्ये त्यांनी ह्या पाच गोष्टी बघितल्या पाहिजेत आणि ती स्लिप जी आहे आपोआप बॅलेट पेपर मध्ये जाईल अशी म्हणजे बॅलेट बॉक्स मध्ये जाईल अशी आम्ही सोय केलेली आहे आमची मागणी अशी आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या क्वेश्चन एटी नाईन ला धरूनच आणि याच्या संदर्भातली असणारी एक इलेक्शन पिटिशन जी आहे ती मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे चार एप्रिलला तिची तारीख त्या ता ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे मागणी ही आहे की ती डायरेक्ट पडण्यापेक्षा वोटरच्या हातामध्ये ती आली पाहिजे त्यांनी ह्या गोष्टी व्हेरीफाय केल्या पाहिजेत आणि व्हेरीफाय करून त्यांनी असणार बॉक्स जो आहे बॅलेट बॉक्स जो आहे त्या बॅलेट बॉक्स मध्ये त्यांनी टाकली पाहिजे अशी असणारी मागणी आम्ही असणार या ठिकाणी करतोय त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनला भेटणार असंही आम्ही त्या ठिकाणी बघतोय दुसरं या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं जे आहे ते नेक्स्ट पेज वरती आहे आणि ते, ते, ते म्हणजे रिकाऊंटिंग ऑफ वोट्स टायटल देण्याच्या खाली आपण असणार पाहिलं आणि त्याच्या असणाऱ्या नेक्स्ट पेज वरती आपण असणारा गेलो त्याच्यामधला सिक्स रिकाऊंटिंगच्या जा याच्यामध्ये आता हे रिकाऊंटिंग कसलं की ईव्हीएम मधलं पोलिस याच्यामधला जर डिफरन्स आला किंवा एखाद्याने असणारा रिकाऊंटिंग मागितली आणि ती काय रिकाऊंटिंग त्यांनी ईव्हीएमची मागितली नाही तर त्यांनी असणारा रिकाऊंटिंग ही असणारा व्हेरीफाईड पेपर ट्रेल जी त्या ठिकाणी मागितली तर त्याच्यातला निकाल कुठला मा, मान्य करायचा हे पार्लमेंटने ठरवलेलं आहे कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स नाईनटीन सिक्स्टी वन हे पार्लमेंटने मंजूर केलेला असणार जे इनॅक्टमेंट आहे त्या संदर्भातलं सिक्स आफ्टर टोटल नंबर ऑफ वोट्स पोल्ड बाय इच काउंटेड ईच कॅन्डिडेट Has been announced under sub, sub rule 1 or sub rule 5, the returning officer shall complete and, and sign the sheet, reserve sheet in form 20 and no application for recounting shall be entertained thereafter. Provided that no steps under the rules of election shall be taken,

असत रिझल्ट डिक्लेअर केल्याच्या वेळेस रिकाउंटिंग पुन्हा मागितली असेल आणि व्हीपॅटची असणाराऊंटिंग मागितली असेल आणि ती व्हीव्हीपॅट ची रिकाऊंटिंग झाली असेल आणि त्याच्यामध्ये मग रिझल्ट कोणाचा मानायचा ईव्हीएमचा मानायचा कि व्हीव्ही पॅट पणला असणारा रिझल्ट मानायचा तर इले तर पार्लमेंट स्वतःहून असणार म्हणत आहे की व्ही पॅट बदला असणारा जो रिझल्ट आलेला आहे तोच अंतिम रिझल्ट आहे असं त्या ठिकाणी मांग मान्य मानलेला आहे आणि म्हणून आग्रह जो असणारा या ठिकाणी होतोय इलेक्शन कमिशन पुढे असणारा आग्रह होतोय की याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि काउंटेड बोट्स याच्यामधला फरक आला तर पार्लमेंट असं म्हणते की रिलाय कोणावरती व्हायचं तर पेपर ट्रेल जे आहे व्ही पॅक पॅट जे आहे त्याच्यावरती तुम्हाला रिलाय करावं लागेल आणि फॉर्म ट्वेंटी हा म्हणजे काउंटेड बोट्स मागणी या ठिकाणी करतोय की ज्या ज्या कॅन्डिडेटी ईव्हीएम हटवा असं आम्ही अजिबात म्हणत नाही ईव्हीएम पेक्षा बॅलेट पेपर वरती या असंही आम्ही त्या ठिकाणी म्हणत नाही आमचं म्हणजे कॉन्स्टिट्युन्सी मध्ये आणि काउंटेड याच्यामधला डिफरन्स आलेला आहे इलेक्शन अजूनही हा डिफरन्स आला का याच उत्तर देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे सोलापूर मधल्या इलेक्शनच्या संदर्भात की त्याच मी असणार रिप्रेझेंट करतोय वकील म्हणून रिटर्निंग ऑफिसरनी एफिडेविट दिलेला आहे की काउंटेड वोट्स आणि पोल हे फॉल्ट इलेक्शन कंडक्ट करणारा रिटर्निंग ऑफिसर आय एस ऑफिसर जो आहे त्यांनी ऍफिडेव्हिट वरती असताना कबूल केलेला आहे परंतु इलेक्शन कमिशनच्या वतीने हा माझा आरोप आहे इलेक्शन कमिशनच्या वतीने असे प्रयत्न केले जातात आहेत की ही पिटिशन डिस्मिस व्हावी तेव्हा इलेक्शन कमिशन सुद्धा सरळ हाताने घेत नाही असा आमचा आरोप आहे त्या ठिकाणी आणि म्हणून यापुढे इलेक्शन कमिशनच्या विरोधात आम्ही असणारा आंदोलन त्या ठिकाणी छेडणार आहोत आणि ते म्हणजे एकदा मध्ये पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला फरक आला तर इलेक्शन इलेक्शन रिझल्ट डिक्लेअर करता कामा नये आणि पेपर ट्रेल हा जो आहे व्हेरीफाईड पेपर ट्रेल जो आहे व्हिपीएटी म्हणून आपण ज्याला म्हणतो तो काउंटिंग केला पाहिजे आणि पार्लमेंट असं म्हणत आहे की ते काउंटिंग केल्यानंतर त्याच्यातला आलेला रिझल्ट हा फायनल रिझल्ट आहे आणि म्हणून इलेक्शन कमिशनने ठिकाणी प्रत्येक कॅन्डिडेटला सांगणार आहोत की नॉमिनेशन पेपर दाखल दाखल केल्यानंतर स्क्रुटिनी केल्या जाईल स्क्रुटिनी मध्ये एकदा फॉर्म आपला टिकला तर रिटर्निंग ऑफिसरकडे आपण असणारा अर्ज करून ठेवला पाहिजे अर्ज काय करून ठेवला पाहिजे दिवशी फॉर्म मध्ये किती मतदान झालं याचा अधिकृत आकडे हे रिटर्निंग ऑफिसर देतो तो फॉर्म सतरा त्यांनी घेतला पाहिजे आणि रिटर्निंग ऑफिसरला त्यांनी दाखवलं पाहिजे कि काउंटेड वोट्स जे आहेत म्हणजे मतमोजणी झालेली जी आहे त्या मतमोजणी जास्ती झालेले आहेत त्याच्यामुळे या सेक्शन सिक्स्टी फोर सिक्स्टी थ्री प्रमाणे रिकाउंटिंग ऑफ वोट्स याच्या टायटल खाली इलेक्शन कमी, कमिशनला पार्लमेंटने डायरेक्शन दिलेली आहे त्या डायरेक्शनचा अंमल झाला पाहिजे आणि रिटर्निंग ऑफिसरने व्हेरीफाईड पेपर ट्रेल जो आहे त्याची काउंटिंग होऊन त्याच्यातला जो निकाल येईल तो निकाल खरा धरावा असा असताना पार्लमेंटने जो कायदा केलेला आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे सर्व कॅन्डिडेटी हे करायचं ठरवलं तर मी म्हणेन की हॅकिंगच्या असणाऱ्या पद्धती आपण या ठिकाणी दाखवल्या हॅकिंग हे होऊ शकतं प्रत्यक्षात ऑलगड कशा बदलता येतो तो असणारा ज्याला कोणाला बघायचं असेल तर त्या छोट्या दिवस ती हो आपल्याला दाखवता येईल परंतु हे ये होतं हे आता सिद्ध झालेलं आहे जो उमेदवार उभा राहतो ज्यावेळेस त्याला शून्य मत त्याच्या पोलिंग बूथवरती मिळतात त्याच्यामुळे हॅकिंग झालंय हे व्हेरी क्लिअर त्या ठिकाणी असणार होत कारण का स्वतःच मत तो स्वतःला देणार नाही असं होणार नाही आणि म्हणून असणारा इलेक्शन कमिशनच्या विरोधातलं की हा पेपर ट्रेल ज्या ज्या ठिकाणी पोल बोर्ड्स आणि काउंटर बोर्ड्समध्ये डिफरन्स आलेला आहे तिथे ते काउंटिंग केलं पाहिजे या, या मागणीसाठी इलेक्शन कमिशनच्या विरोधातलं आम्ही निवेदन देणार आहोत त्यांनी ऐकलं नाही तर आंदोलन त्या ठिकाणी करू आणि तेही नाही झालं तर मी कॅन्डिडेटने काय करून ठेवलं पाहिजे हेही आपल्याला सर त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि कॅन्डिडेटलाही आगा त्या ठिकाणी केलेला आहे आम्ही असं मानतो या ठिकाणी की चारशे प्लस जे आहेत ते शिवाय होणार नाहीत आणि म्हणून ते थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आज ही प्रेस कॉन्फरन्स आपल्यासमोर या ठिकाणी घेतलेली आहे माझं निवेदन या ठिकाणी संपलंय गायकवाड जे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत कोल्हापूर युनिव्हर्सिटीचे त्यांनी गेले दहा वर्ष याच्यावरती पूर्णपणे संशोधन केलं त्यांची भेट झाली ते म्हणजे मला लोकांसमोर ते सगळ्या वेगवेगळे सिस्टम आहेत ते दाखवलेले आहेत त्यांनी ही एक मोठा रिस्क घेऊन या ठिकाणी आपल्या समोर दाखवलेला आहे ज्या सायंटिस्टच सा त्यांनी असणार नाव या ठिकाणी रिफर केलं त्यांनी प्रत्यक्षात मुंबईच्या कार्यालयातून एक ई व्ही एम मिळवली त्या ईव्हीएम मधूनच हॅकिंग कसं होतं हे त्यांनी डेमॉन्स्ट्रेट केलं त्यांना पोलिसांनी एरेस्ट केलं त्यांना केलं की ही मशीन तुमच्याकडे कशी आली तुम्ही चोरली आहे म्हणून त्या ठिकाणी असताना त्यांना हे झालं सुप्रीम कोर्टात मॅटर गेलं सुप्रीम कोर्टाने निकाल देताना असं म्हटलं की यांनी चोरी जरी केली असेल तर लोकशाही वाचवण्यासाठी चोरी केलेली आहे आणि म्हणून आणि म्हणून त्यांना जी सदा देण्यात आली होती ती पूर्णपणे सदा त्यांनी रद्द केलेली आहे सुप्रीम कोर्टच स्वतः आता आपण बघत असाल की काही वेळेस या बाजूने त्या बाजूने त्या ठिकाणी असत हॅकिंग होऊ शकते आणि हॅकिंग प्रत्यक्षात करून दाखवलेली जी गोष्ट होती सुप्रीम कोर्टाने मान्य केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं इथल्या सर्व राजकीय पक्षांना मी असणारा आव्हान या ठिकाणी करतोय की कोणाच्या कालावधीपासून झालं हा आता भाग राहिला नाही तर इथे हॅकिंग आता मोठ्या प्रमाणात तिथे असणारा होऊ शकत आणि आत्ताच्या दाखवल्याप्रमाणे आपल्या घरातला सेटॉप बॉक्स म्हणजे टीव्हीचा सेटॉप बॉक्स हा सुद्धा हॅकिंग आपल्या एजंट मधली किंवा आपल्या पोलिंग बुथ मधली करू शकतो अशी असणारी ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था मला वाटतं पोलिटिकल पार्टीज आणि या सगळ्यांनी सिरियसली घेऊन इलेक्शन कमिशनचा असणारा व्ही पॅट जे आहे काउंटिंग करायला आज सांगितलं जाते पंधरा दिवस लागतील वीस दिवस लागतील पण माझा इलेक्शनचा अनुभव हा असणारा नाईनटीन एटी फाईव्हचा अनुभव आहे नाईन एटी फाईव्ह इलेक्शन ह्या बॅलेट वरती झालेल्या इलेक्शन नाईन ला झालेले इलेक्शन या सुद्धा बॅलेट वरती झालेल्या असणाऱ्या इलेक्शन होत्या त्याच्यामुळे बॅलेट पेपर काउंट करायला फक्त छत्तीस तास लागतात त्याच्या वरती त्या ठिकाणी लागत नाही आणि म्हणून कि कि ही फार मोठी प्रक्रिया असं जे आता सांगितलं जाते नव्या पिढीला की पंधरा दिवस लागतील ते काउंट करायला असं जे काही क्वार्टर्स मधन प्रचार केला जातोय हा चुकीचा असणारा प्रचार असं त्या ठिकाणी मानतो त्याही वेळेस वोटिंग संपलं की दुसऱ्या दिवशी काउंटिंग सुरुवात व्हायचं आणि दुसऱ्या दिवशी काउंटिंग सुरुवात झालं तर रात्री बाराच्या आतमध्ये निकाल यायचा अशी असणारी परिस्थिती आहे मी छत्तीस तास सुद्धा असणारा एक घेऊन त्या ठिकाणी असणारा बोललो पण सकाळी आठ वाजता काउंटिंग सुरुवात व्हायची आणि रात्री दहा साडे दहा अकरा पर्यंत निकाल त्या ठिकाणी लागायचे जेवढं पेपर वर्क करायला लागत त्याला दीड दोन तास लागत होते आणि मग रात्री एक दोन वाजता ते निकाल लागत होते अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे पेपर ट्रेल काम करायला वेळ त्या ठिकाणी लागणार नाही अशी परिस्थिती आहे पोलिटिकल पार्टीजनी याच सिरियसली घ्यावं हा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरणार आहोत त्यांना लिहिणार आहोत आणि सर्वांनी मिळून पेपर ट्रेल काम करावं हा आग्रह इलेक्शन कमिशनने धरला जाणार माझं निवेदन संपलं

आता इंटरकनेक्ट करून त्या ठिकाणी घेता येतील पण तीनशे चौसष्टच्या वरती असणार कॅन्डिडेट झाले तर मग तुम्हाला बॅलेट म्हणजे पेपर बॅलेट वरतीच यावं लागेल अशी परिस्थिती आहे माहित म्हटलं जात की अनेक आंदोलन जे आहेत ते आहे नाही मला माहित नाही मुलाकात करने का हमने प्रैक्टिकली आपको दिखा दिया है कि वो जो चिप मिलती है वो रास्ते पे मिलती है उसका मैनिपुलेशन यूनिट जो है वो भी बाजार में मिलता है उसकी कीमत का क्या है वो भी बता दी है कहा मिल सकता है उसका भी आपको बता दिया है और कौन कर सकता है वो भी आपको बता दिया है अब ऐसा है कि इलेक्शन कमीशन जो है वो पूरी अपनी यूनिट अगर लाके दे, तो उसका है दूसरी सबसे बड़ी बात इसमें यह है कि कानून ये कहता है संविधान ये कहता है कि इलेक्शन प्रोसेस जो है वो इलेक्शन कमीशन के हाथ में होनी चाहिए उनके कंट्रोल में होनी चाहिए उनके सुपरिटेडेंट में होनी चाहिए ऐसी परिस्थिति है लेकिन यहाँ जो इलेक्ट्रॉनिक डिवाइस इस्तेमाल किए गए हैं वो इलेक्ट्रॉनिक डिवाइस वही भी इलेक्शन के कब्जे में नहीं है ना उनके अंडर है ना उस पर उनका नियंत्रण है या कंट्रोल है तो इसका मतलब यही है कि ईसीएल जो है और ढेल जो है भारत इलेक्ट्रिकल जो है ये सरकारी कंपनियां हैं और सरकारी कंपनियां होने की वजह से इनका कंट्रोल सरकार पर है और सरकार पर होने की वजह से जैसे इन्होंने कहा कि वो जो सीपीयू जो है कंट्रोल यूनिट जो है वो एक तो जापान से आता है या वो अमेरिका से आता है वो ईवीएम में डाला जाता है उसको बर्न किया जाए उसको बर्न किया जाता है उस वक्त जो है आप बक भी डाल सकते हो उसमें कि वो सीपीयू किस ढंग से काम करे तो मैं ये मान के चलता हूं कि इलेक्शन प्रोसेस भारत की जो है ये इलेक्शन प्रोसेस किसी भी मायने में इलेक्शन कंट्रोल इलेक्शन कमीशन के कंट्रोल में नहीं है ये गवर्नमेंट के कंट्रोल के माध्यम से यहाँ पे चल रहा है इलेक्शन कमीशन सिर्फ पोस्टमेन की तरह काम कर रहा है ईवीएम लिया है, उस पर वोट डाले उस पर काउंट करे और इलेक्शन डिक्लेयर करे इसको सुपरटेंडेंट नहीं किया जा सकता और ना कहा जा सकता है इसलिए ये दूसरी एंगल से देखा जाए तो ये गवर्नमेंट कंट्रोल इलेक्शन हो रहा है ऐसी एक परिस्थिति है नो पॉलिटिकल क्वेश्चन्स प्लीज बैठकीमध्ये चर्चा ही केली आणि त्या सगळ्यांना हे की आपण इलेक्शन सगळे मिळून जाऊ इतर राजकीय पक्षांना सुद्धा आपण घेऊन जाऊ आणि त्यांच्या पुढे फॅक्ट आपण असणाऱ्या मांडल्या पाहिजे त्यांच्याच वेबसाईट की तीनशे त्र्याहत्तर मतदारसंघामध्ये काउंटेड बोट्स टॅली झालेले नाहीत मग ते शंभर असतील ते एक लाखापर्यंत आहेत अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या जो जो उमेदवार अर्ज करेल की माझ्या कॉन्स्टिट्युन्सी मध्ये पोल्ड आणि काउंटेड बोट्स टॅली झालेले नाहीत व्ही व्ही पॅक त्यांनी करावं तशा पद्धतीचे डायरेक्शन इलेक्शन कमिशननी द्यावे अशा रीतीची असणारी कालही चर्चा त्या ठिकाणी झाली बघायचं आहे की सगळे जण कुठली तारीख ठरवून इलेक्शन कमिशन कडे एकत्र भेटतात सभे होईल की की जायन आहे अजून तारीख काही ठरलेली नाही आणि मी त्याच्यामध्ये असं म्हटलं की हे डिटॅच करून घ्या इलेक्ट्रोल अलायन्सेस पॉलिटिकल अलायन्सेस हा डिटॅच करून घ्या पॉलिटिकल पार्टीज म्हणून आपण असणार गेलं पाहिजे अशा रीतीची असणारे मी तिथे मांडणी केली आणि म्हणून म्हटलं होतं इंडिया अलायन्स मध्ये आहेत ते आणि इंडिया मध्ये नाही आहेत असे सगळे मिळून गेलो तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर होईल अशी परिस्थिती या संदर्भातली एक पिटिशन मी जे मांडले मुद्दे त्याच्यामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे आणि चार एप्रिलला ऍडमिशन स्टेज वरती आहे असं मी त्या ठिकाणी मला कळवता येत आहे ना माझं असं आहे की ही प्रक्रिया होईल का शेवटी असं आहे की कॅन्डिडेट आणि रिटर्निंग ऑफिसर या दोघांमधलंच असणार काउंटिंग पद्धत तिथे कशी वापरावी ही आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये जी सुपरविशनरी पॉवर जी आहे ती तिथल्या रिटर्निंग ऑफिसरला दिलेली आहे फक्त डायरेक्शन इलेक्शन कमिशन त्या दे ठिकाणी देऊ शकतं आणि म्हणून मी असणार जो अर्ज करायचा त्या ठिकाणी केलेला आहे त्या ठिकाणी सगळ्याच उमेदवार जे आहेत इंडिपेंडेंट कॅन्डिडेट पोलिटिकल पार्टीचे कॅन्डिडेट या सगळ्यांनी जर अर्ज केला त्या रिटर्निंग ऑफिसरला आणि फरक आला तर तुम्ही असणारा या ठिकाणी पेपर ट्रेल काउंट केलं पाहिजे तर त्याला ते करणं भाग आहे रिटर्निंग ऑफिसरला करणं भाग आहे हे वेगवेगळे माध्यम पार्लमेंटनी असणार ठेवलेले आहेत त्याच उपयोग केला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटत थँक्यू सर्वांचे आभार धन्यवाद